हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. तर ही दुपारची वेळ आहे, बाकीची सगळी कामं आवरलेली आहेत आणि तोपर्यंत कपडे हडकलेले आहेत. तर सगळे कपडे मी घडी घालून ठेवत आहे, म्हणजे सकाळी कुणालाही म्हणजे वेगळं जाऊन देण्याची गरज नाही, कारण सकाळी खूप गोंधळ असतो आपला कामाचा, स्वयंपाक पाणी, सगळ्यांचं खाणं पिणं, देवपूजा, ही ती कामं खूप सारी होऊन जातात. तर त्या वेळेमध्ये जाऊन देणं होत नाही, म्हणून मी काय करते, दुपारच्या वेळेमध्ये सगळे कपडे जागेत ठेवून देते आणि जागा बदलत नाही, म्हणजे सगळ्यांना कपडा त्या जागेवरच भेटून जावा. तर इकडं बाबांचे कपडे इकडच्या रूममध्ये ठेवलेले आहेत. परत जे छोटे मोठे असतात सगळं बाथरूममध्ये जे हँगर आहे तिथं मी अडकवलेले आहेत. आणि जे साड्या आहेत किंवा नाईट पॅन्ट, टी शर्ट अशी कपडे मी स्टँडमध्ये ठेवलेले आहे, जे बेडरूममध्ये स्टँड ठेवलेले आहे. तर सगळे कपडे मी घडी घालून ठेवलेले आहे. आणि साडीची घडी अशी घालते म्हणजे त्याचे जे पदर असतात म्हणजे काठ, ते आतमधल्या साईडला फोल्ड करायचं. त्यानं काय होतं तर साडीची घडी उकलत नाही, किती दिवस ठेवा व्यवस्थित राहते. तर सगळे कपडे वगैरे ठेवून मी थोडा वेळ बसलेली होती निवांत टी व्ही पाहत. आणि आता आलेली आहे मी किचनमध्ये आणि काही छोटी मोठी मला कामं आवरायची होती. तर फ्रीजचं कवर धुण्यासाठी काढून घेतलेलं आहे आणि फ्रीजची मी साफसफाई करत आहे. म्हणजे आतमध्ये तर आपण पंधरा दिवसाला करतच असतो, पण वरच्या साईडची जी साफसफाई ती दररोजच होत असते. तर कवर वगैरे मी धुवायला घेतलेलं आहे, आता काही धुलेलं नाही, बकेटात भरून ठेवलं. जेही धुवायचे कपडे असतात मी बकेटात भरते, म्हणजे मॉर्निंगला आपल्याला पटकन भेटून जातात, इकडे इकडे शोधण्याची गरज नाही आहे. तर थोडीफार किचनची कामं आवरली, काही डबे डुबे मला पुसायची होती. अलमारीमध्ये मी जी मॅट घातलेले आहे, जी शीट, ते पण मी वरच्यावर पुसत असते. म्हणजे दुपारच्या वेळेतच आपल्याला वेळ भेटतो, मॉर्निंगला तर होणारच नाही अशा सगळ्या म्हणजे साफसफाईच्या जी ही कामं असतात ना ते मी दुपारच्या वेळेत आवरत असते. तर झालेले किचनमधलं थोडंफार, आता आलेले मी इकडच्या रूममध्ये आणि काही कपडे मी इकडं किचनमध्ये ठेवले, तुम्ही बघितलेले अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे, कारण माझ्याकडे कपाट किंवा वेगळं स्टँड वगैरे नाही आहे. तर मी पिशव्या आणि पोते हे सगळं मी भरून ठेवले. त्यामध्ये काही नवीन कपडे आहेत, काही जुने आहेत, काही घातलेले आहेत, काही न घालणार ते पण आहेत. तर इथं काही माझे ड्रेस पण मी एका पिशवीत ठेवलेले होते, तर सगळे मी काढलेले आहेत. बघितलं की यामधले कुठले ड्रेस मी आता सोबत न्यायला काढूया, म्हणजे आता नवीन ड्रेस तर मी घेणार नाही, कारण दररोज मी विचार करते की ड्रेस घालायचं, पण काय होतं ना ड्रेस घातलं की मला म्हणजे कम्फर्टेबल वाटतच नाही त्यामध्ये. एकतर गाऊन किंवा साडी असं मी घालत असते. ड्रेस ज्या दिवशी घालते त्या दिवशी मी दुपारपर्यंतच ड्रेस असतो माझ्या अंगावरती, नंतर मी काढून गाऊन घालते. म्हणून विचार केला की आता ड्रेस घालून पैसे खर्च करण्यापेक्षा तर न घेतलेलं बरं. ज्या अगोदरचे माझे ड्रेस आहेत ते मी घातलेलेच नाही आहेत, कधीतरी घातलेले आहे असंच, तर ते ड्रेस मी घेतले काढलेले आहेत एक दोन चार. तसं तर खूप सारे ठेवलेले आहेत, पण त्यामधले फक्त मी दोन चारच काढून घेतलेले आहेत. म्हणजे जे जास्त असे काय लेगिन्स वगैरे आहेत ना असे मला घालायला आवडतच नाहीत आजकाल, जे लूज आहेत तसे मी घेतलेले आहेत, बाकीचे मी तसेच पिशवीत ठेवणार आहे. आणि काही यांचे कपडे मी काढत आहे. तुम्ही म्हणसाल तर आता हे कपडे सगळे कशाला काढत आहेस, तर मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी म्हणलेलं होतं तुम्हाला. तर आता एक पंधरा दिवसाचा आमचा टूर निघालेला आहे, तर तिकडंच जाण्याची पॅकिंग सुरू झालेली आहे. म्हणजे आणखीन पॅकिंग करत नाही, काय काय न्यायचं ते विचार मी करून ठेवत आहे, कारण नंतर खूप गोंधळ होतो. त्यामुळे थोडेसे कपडे मी काढून ठेवत आहे, यांचे पण माझे पण बाबांचे पण सगळ्यांचेच कपडे मला काढून ठेवायचे आहेत. आणि बॅग वगैरे मी नंतरच पॅक करणार आहे, फक्त मी काढत आहे की कुठले कुठले कपडे न्यायचे ते विचार करत आहे, कारण नंतर गोंधळ होऊ नये म्हणून मी इकडं. आणि यांचे काही कपडे धुवायचे आणि इस्त्री करायचे पण आहेत आणि काही धुवलेले ते पण इस्त्री करायचे आहेत. तर जितके इस्त्री करून ठेवले आहेत कपाटामध्ये ते बघत आहे, तरी पण आहे चार पाच जोड. तर आता वेगळं मी इस्त्री वगैरे करणार नाही, कारण हेच कपडे मी घेऊन जाणार आहे. काही नवीन आहे ज्याची पॅकिंगसुद्धा काढलेली तुम्ही बघू शकता, ताईनं घेतलेले कपडे आहेत ते. जेव्हा आम्ही अगोदर देवाला गेलेलो होतो, प्रयागराजला गेलो होतो, तेव्हा ताईनं बाबांना आणि यांना कपडे घेतलेत, मला साडी पण घेतलेली आहे. मी साडी घातली, अर्धी साडी जुनी पण झाली. म्हणजे आपलं कसं आहे, साड्या आपण दररोज घातलं तरी पण कमीच आहे, कितीही साड्या द्या आपल्याला कमीच वाटतात. पण पुरुषांचं तसं नाही आहे, एकतर ते गॅरेजमध्ये ते गॅरेजचाच युनिफॉर्म असतो, असे कपडे त्यांना जास्त घालण्यात येत नाही. आणि कुठेतरी बाहेर गेले की म्हणजे समोर इथे हँगरला दिसतात तेच कपडे घेतात, ते वेगळे कपाटातले काढून कधीच घेत नाही. ज्या दिवशी मी देते त्या दिवशीच ते घेतात, असं त्यांचं आहे. तर हे नवीन असेच राहून गेलेले आहेत, तेच मी त्याची पॅकिंग वगैरे खोललेली आहे. बघू शकता याला पॅकिंग खूप मजबूत केलेली आहे, खूप सारे पलक लावलेले, टाचण्या लावलेल्या आहेत त्याला, हे आणि ते खूप सारं लावलेलं होतं, सगळं मी काढलेलं आहे. आणि पॅन्टला पण खूप सारे ते चिट्ट्या वगैरे लावलेल्या होत्या, सगळ्या मी काढून ते पण सोबत नेणार आहे, म्हणजे तिथं तरी घालतील, इथं तरी घालण्यात आलेलं नाही आहे. तर म्हणलं तिथं आता गेल्या ठिकाणी घालतील. तर इकडे चार पाच जोड मी कपडे एकात, म्हणजे ज्या पॅन्टची जी शर्ट आहे ती मी घालून ठेवले, नंतर गोंधळ नको, कारण एक पॅन्ट एक शर्ट असं होतं म्हणून मी अशा पद्धतीने ठेवत असते, म्हणजे पटकन भेटून जाते. एकतर पुरुषांना घाई गडबड खूप असते, त्यामध्ये आपला गोंधळ खूप करतात, ते हातातली कामंसुद्धा व्यवस्थित होत नाहीत. तर मी जेव्हा खाली वेळ भेटतो ना त्यावेळेस अशा पद्धतीने ठेवत असते सगळं, म्हणजे एक घेतलं की सगळंच व्यवस्थित यावं. आणि काही ते कागद वगैरे म्हणजे ते पॅन्ट शर्टची जी पॅकिंग होती ती खोललेली होती, खूप सारं झालं होतं, तर सगळं एका कवरमध्ये मी भरून ठेवलेलं आहे. आणि हे काही कपडे जे घ्यायचे आहेत आता सोबत ते सगळे मी इकडच्या रूममध्ये आणून ठेवत आहे, म्हणजे नंतर गोंधळ खूप होतो, आपल्याला घाई गडबडीत भेटत पण नाही की काय घ्यायचं काय नाही, त्यामध्ये खूप साऱ्या वस्तू आपण विसरून जातो. लांबला प्रवास आहे, परत येणं तर होणार नाही आहे. जे घ्यायचं आहे व्यवस्थित आताच आवरून घ्यायचं आहे मला. काही माझे ड्रेस काढले, यांचे कपडे काढलेले आहेत, काही बाबांचेही मला, म्हणजे बाबा काही धोतर घालतात जास्त, त्यांच्या अदलाबदल ते करत नाही, ते एक वेळा घातलं तेच चालतं दिवसभर, आपलेच असतात अंगछाल, आपण सतत बदलत असतो, त्यामुळे आपलेच असतात ते. तर इकडं काही ड्रेस, काही यांचे ड्रेस मी सगळे तिकडच्या रूममध्ये ठेवले आहेत. आता काही साड्या पण मी घेणार आहे. आणि बघितलं मी साड्या घेतो वेळेस की इथं खूप साऱ्या साड्या मी ठेवलेल्या आहेत, म्हणजे दररोज या साड्या मी घालत नाहीत, पण असंच कपाटात भरून ठेवलेलं आहे. खूप दिवसाच्या साड्या आहेत त्या, अगोदर मी घालायची, पण आजकाल जास्त गाऊन वगैरे घालण्यात येतं ना, साड्या जास्त घालण्यात येत नाही आणि साड्या तशाच आहेत. तर म्हणलं आता जे साड्या मी घालत नाही आहे, जे खूप दिवसाच्या आहेत त्या साड्या मी सगळ्या काढणार आहे. फाटलेल्या वगैरे नाही पण घालावं असं वाटत नाही आता. तर या सगळ्या साड्या एक बिंड बांधणार आहे, म्हणजे बिंड किंवा पिशवी म्हणा, पोतं म्हणा, काही म्हणा, तसं मी घा काढणार आहे, म्हणजे कपाटातून ह्या साड्या काढणार आहे, कारण वेगळ्या नवीन साड्या नवीन काही तिथं बसत नाही, या साड्यांना ते भरलेलं आहे.
तर काही साड्या काढल्या, काही जे घालायच्या आहेत म्हणजे जे घालाव्याशा वाटतात त्या मी परत कपाटात ठेवणार आहे. आणि जे म्हणजे जे घालायचे नाहीत म्हणजे दिसायला खूप सुंदर आणि कलरफुल आहेत, फाटलेल्या पण नाहीत, पण घालावं वाटत नाही, खूप दिवसापासून मी ठेवलेले आहेत. अशा साड्या सगळ्या मी कपाटामधून काढलेल्या आहेत. तर ही साडी पण खूप सुंदर आहे, पण मी अगोदर घेतली, जेव्हा नवीन घेतली होती तेव्हा एक चार पाच वेळा मी घातली, त्यानंतर ही साडी मी घातलेलीच नाही, तशीच कपाटात ठेवून दिलेली आहे. कारण खूप साड्या असल्या की काय होतं कपाटाला पण जात नाही. जे साडी वरती ठेवलेले एक दोन चार असतात वरती, ते साड्या घ्यायच्या दररोज तेच घालायच्या. तुम्ही व्हिडिओ ती बघत असता, घातलेली साडी मी घालते कारण नवीन काढतच नाही, सकाळी खूप घाई गडबड असते, मग त्या कपाटातली साडी काढायची आणि कधी घालायची ती असा विचार करून जे समोर दिसते तीच घालायची असं आहे. त्यामुळे साड्या राहूनच गेलेल्या आहेत. तर असं आता इकडे सगळ्या साड्या, आणि ही जी लाल कलरची साडी तुम्हाला दिसते म्हणजे गुलाबी, ती इतकी सुंदर साडी आहे ना आणि खूप महागाची पण आहे, स्टोन आहे. पण ते काय झालं ना क गावाकडे मी ती साडी घातली होती सणाला आणि स्वयंपाक करत होते आणि त्याला म्हणजे थोडंसं जळालेली आहे, त्यामुळे खूप वेस्ट गेली ती साडी. खूप सुंदर आहे पण सगळं नुकसान झालं त्या साडीचं. घालत नाही कपाटात ठेवून काय करायचं आहे म्हणून आज ती बिंड्यात बांधून ठेवत आहे. सगळे आवरतच होते तितक्यात आमचे राजकुमार आलेले आहेत. आल्यानंतर चेंज वगैरे करून घेतला. तर म्हणलं जेवण कर, तर हे सगळं आवरायचं बघून म्हणत आहे मग मी काय आहे कशासाठी एवढं आवरत आहेस. तर मला यामधल्या काही एक्स्ट्राच्या साड्या पण काढायच्या होत्या आणि जे साड्या मला सोबत न्यायच्या आहेत ते पण मला काढायचे आहेत. म्हणजे जास्त नेणार नाही, फक्त दोन साड्या मी नेणार आहे, बाकीचे ड्रेस घेणार आहे. कारण कुठेतरी गेलो आपण प्रवासामध्ये प्रवासामध्ये ड्रेसच कम्फर्टेबल वाटतात साडीपेक्षाही. तर इकडं काही साड्या म्हणजे हे कॉटनच्या आहेत, ताईनं दिलेल्या होत्या या साड्या, ह्या पण मी घालत नाही, अशाच कपाटात ठेवून दिलेल्या आहेत. परत घडी घालून मी कपाटातच ठेवले. आणि जे नको आहेत म्हणजे जे दररोज घालत नाही मी ते साड्या उगाच स्पेस धरलेले आहेत कपाटामध्ये, म्हणून मी ते इथं बघू शकता याचं बिंडच बांधलेलं आहे, म्हणजे सात आठ साड्या यामध्ये मी बिंड बांधलेले आहे, ते मी घालत नाही आहे. परत इकडं काही काटापदराच्या साड्या म्हणजे मऊमधून आहेत, अशा कडक मी घेतलेल्या आहेत, अशा साड्या मी नेण्यासाठी काढून ठेवलेल्या आहेत. आणि इकडं बांगड्या पण मी घेत आहे, म्हणजे बांगड्यांना आता एक बांगड्याचं काम खूप सोपं झालेलं आहे. जेव्हापासून मी हँगरला लावलं तेव्हापासून. अगोदर खूप शोधाशोध म्हणजे कवरमध्ये ठेवलं, इकडं ठेवलं, ते दिसत नाही व्यवस्थित, घेता पण येत नाही. पण हँगरला बांगड्या म्हणजे जे पाहिजे ते आपल्याला घेता येतं. तर इकडं एक दोन चार जोड मी बांगड्या पण काढून ठेवलेल्या आहेत, म्हणजे काही स्टोनच्या आहेत, काही गोट आहेत, काही म्हणजे बांगड्यात मिक्स करून घ्यायच्या जे बँटिकच्या बांगड्या असतात ना तशा पण मी घेतलेल्या आहेत. सगळं मी इकडं काढून ठेवलं, म्हणजे आणखीन पॅकिंग होत नाही, फक्त मी काढून ठेवलेलं आहे. आणि जे साड्या मी काढलेल्या होत्या एक्स्ट्राच्या ते पण मी इकडंच आणलेलं आहे, म्हणजे सगळे कपडे इकडंच ठेवलं, हे पण मी इकडंच आणून ठेवलेलं आहे. बांगड्या <laughs> असे घेतलेले आहेत, म्हणजे तीन चार जोड आहे त्या बांगड्या, म्हणजे जसं साडी घातली, ड्रेस घातलं त्यावरती मी घालण्यासाठी बांगड्या पण एका पिशवीत इकडं घालून ठेवलेल्या आहेत. परत इथं जी ड्रेस आहे जी मी दररोज घालत नाही आहे आणि कपाटामध्ये खूप स्पेस झालं म्हणून मी काढलेलं आहे, ते मी इथं बांधून ठेवत आहे. आणि काही जी न्यायचे कपडे आहेत ते पिशवीत मी आणखीन भरले, म्हणजे बॅग वगैरे मी आणखीन पॅकिंग केलेली नाही, फक्त अशा पद्धतीनं एका रुमालमध्ये म्हणजे एक स्ट स्टॉल आहे माझं, त्या स्टॉलमध्ये बांधून ठेवलेलं आहे. म्हणजे सगळं आपल्याला एकत्र भेटतं आणि विचार पण झालेला की कुठलं न्यायचं आहे. नंतर खूप गोंधळ होतो, विचार म्हणजे एक विसरतं, एक घेतो, एक घेत नाही, असं पण होतं. तर विचार करून ते सगळं मी बांधून ठेवलेलं आहे. म्हणजे त्या दिवशी जास्त पंचायत नको, कारण कुठंतरी जायचं तर खूप लोड असतो आपल्यावरती. एक तर घरचं सगळं आवरायचं, त्यानंतर पॅकिंग करायची, काही खायला प्यायलाही करून घ्यायचं असतं. परत हे सणवार, आता श्रावण सुरू झालेला आहे, सणवारही असतात, याचं पण असतं. तर आज दिवसभरामध्ये मी थोडीफार आवरावर करून घेतलेले आहे. कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे, सकाळची वेळ आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तिकडं दूध ठेवलेलं आहे, चहाही ठेवलेला आहे. तुम्ही म्हणत होता की ताई तू दिवसातनं किती वेळा चहा पिते, तर जास्त नाही, फक्त तीन टाईम चहा पिते मी. सकाळी असतं, परत कधीतरी आळस आलं म्हणून मी दुपारी करत असते, परत इव्हनिंगला एवढाच असतं. तिकडे चहा बनलेला आहे आता, म्हणजे ताजं दूध आल्यानंतर एक वेळा मी चहा बनवून घेते, सवय झालेली आहे. तर अगोदर मी चहा घेते, मग बाकीची कामं आवरते. म्हणजे कपडे मशीनला लावायचे आहेत, काही छोटी मोठी कामं आहेत. काल डब्बा वगैरे मी क्लीन केलेला होता, जी चिंचेचा डब्बा आहे ते डब्बा मला ठेवायचा आहे. आणि साबण पण संपलेलं होतं, म्हणजे मॉर्निंगला दिनेश मला साबण मागत होता, पण त्यावेळेत खूप कामाचा गोंधळ. मी म्हटलं असू दे, म्हटलं जितकं आहे तितकं लावून कर. तर आता साबण वगैरे सगळे मी काढून ठेवते. टायमिंग बघू शकता, सकाळचे दहा सव्वा दहा वाजलेले आहेत. आता कपडे अगोदर मी मशीनला लावले आणि लिक्विड टाकून कपडे म्हणजे मशीन ऑन करते, कपडे धुवायचं काम होत राहील तोपर्यंत मी भांडे वगैरे क्लीन करून घेते. तर इकडं भांडे घासण्यासाठी मी लिक्विड आणलेलं होतं, आता लिक्विड संपलेलं आहे, त्यामुळे मी भांड्याची साबणं पण आणलेली होते दोन. म्हणजे कॅन्टीनला गेले होते तेव्हा हा सगळा किराणा भरलेला होता मी. तर एक साबण मी एका ताईंना दिलेला आहे, म्हणजे त्या ताई म्हणत होत्या आणण्यासाठी कोणी नाही तुमच्याकडे असलं तर द्या. तर एकमेकांना हे <laughs> देण्या घेण्याची कामं चालतच असतात. तर एक आहे आणखीन ते मी काढलेलं आहे आणि इकडं एक साबण काढून मी बाथरूममध्ये ठेवलेला आहे. म्हणजे सकाळी होतच नाही, नुसता गोंधळ असतो. तर जेव्हाही खाली वेळ, म्हणजे खाली वेळ आपल्याला भे भेटतच नाही दिवसभरात, पण यावेळी थोडंसं निवांत आपली कामं चालतात. तर ही जी छोटी मोठी कामं आहेत ते मी आता आवरत असते यावेळेत. तर भांडी घासण्याचं जे साबण आहे ना त्याचा वास खूप छान येत आहे, तर तेही साबण काढून मी ठेवलेलं आहे. आणि काही कवर आहे, ते कवर सगळी मी बांधून इथं किचन काउंटच्या खालच्या जे साईडला इकडं म्हणजे बेसिंगच्या खाली जे कप्पा असतो ना तिथं मी खरकट्याचं बकेट ठेवलेलं आहे. काही कवर, काही एक्स्ट्राचा कचरा वचरा निघतो, सगळं कवरमध्ये बांधून मी इथंच ठेवत असते आणि मॉर्निंगला मी सगळं टाकून देत असते. म्हणजे दिवसभर किचनमध्ये इकडे तिकडं ठेवायचं कुठं, तर इथंच मी एक जागा केलेली आहे, इथंच असतं हे सगळं. म्हणजे तुम्ही विचारत होता म्हणून मी सांगितलेलं आहे. आणि इकडं हे जे कवर आहे ना ते मी धुण्यासाठी काल काढलेलं होतं आणि पण हे मग मशीनला लावलेलं नाही, कारण खूप सारं यामध्ये उंदरानं कातरून सगळं त्याची वाट लावलेली आहे, ते सगळं निघालेलं पण आहे, बघू शकता. तर सगळं मी काढून टाकलेलं आहे जितकं फाटलेलं होतं मागच्या साईडचं, कारण आता एक मला हे कवर घ्यावंच लागणार आहे फ्रीजचं, कारण उंदरानं पू पूर्ण ते कट केलेलं आहे. म्हणजे एक वेळा उंदीर मामा घरात घुसले की सगळ्या वस्तूची वाट लावतात. डब म्हणजे काही डब्बेसुद्धा उंदरानं कट केलेले आहेत, ते डबे मी काढून टाकले. म्हणजे जे प्लास्टिकचे डबे असतात ना ते पण कट केलेले होते अगोदर. तर आता हे कवर मी इथंच धुवत आहे किचनमध्ये, कारण आता याचे सगळे म्हणजे असे झालं ना एकदम फाटल्यासारखं, ते उंदीर कट केल्यामुळे असं झालेले, ज्याचे किशे वगैरे बनलेले असतात ना याचे, ते किशाचे सगळे पाट फाटून गेलेले आहेत. तर काही मी काढले हातानं आणि काही जे छान आहे ते ठेवलेलं आहे, मी ते काढलेलं नाही आणि धुवून टाकले. इथं जे कपड्या साबण आहे तेच लावून मी धुवलेलं आहे. आता मी उन्हाला टाकते, म्हणजे आज वातावरण ठीक आहे, पाऊस चालू आहे रिमझिम, पण हवा पण आहे यामध्ये, हवेने हडकेल. दोरीवरती टाकलेला आहे आणि चिमटा लावलेला आहे, म्हणजे हवेनं उडू नये.
तर आता पटकन मी भांडे सगळे क्लीन करून घेते. तर भांड्याचं साबण असंच ठेवलं तर विरघळून जातं. तर मी काय केलं, इकडे साबण ठेवायचं खोकं घेतलेलं आहे आणि यामध्ये हे कपड्या कपड्याचं नाही, भांड्याचं साबण मी ठेवलेलं आहे. म्हणजे जे साबण आपण यामध्ये ठेवू याला होल असतात ना, त्यामुळे पाणी राहत नाही यामध्ये आणि साबण विरघळत नाही आहे. कपड्याचं ठेवा किंवा भांड्याचं अंगाचं कुठलंही साबण आपण यामध्ये ठेवू शकता, छान असतात ते. आणि जे भांडे क्लीन म्हणजे जेव्हाही भांडे मला घासायचे असतात, घासणी असते, हे असते, खूप सारं असतं, त्यासाठी मी एक डब्बा केलेला आहे. जेव्हाही लिक्विड घ्यायचे मी तर या डब्यामध्ये पाणी करायचं लिक्विडचं आणि भांडे घासायची. पण आता साबण घेतलेलं आहे यावेळेस मी, त्यामुळे काय केलं, ते साबणाचं जे खोकं घेतलेलं होतं ते तसंच खोकं मी त्या डब्यात ठेवलं आणि त्यामध्ये साबण ठेवलेलं, म्हणजे साबण विरघळणार नाही आहे. आणि इकडे भांडी आता सगळी मी धुवून घेतली एक वेळा आणि आता घासून घेते. आणि इकडे हे चिंचेचा डब्बा वगैरे मी बाहेर ठेवला होता क्लीन करण्यासाठी, पण क्लीन करणं काय मला काल झालं नाही, म्हणजे घासणं झालंच नाही आहे. तर आज हा डब्बाही घासणार आहे. आणि इकडं पिठाच्या डब्याचं टोपण पण मी घासण्यासाठी घेतलेलं आहे, कारण आपले हात लागत असतात ना, त्यामुळे ते खूप सारं वरच्या साईडला पीठ पीठ झालेलं होतं. तर सगळी भांडी मी घासून घेतलेली आहे आणि धुवून घेत आहे आता. म्हणजे भांड्याचं काम होईल तोपर्यंत कपडेही धुवून होतील. कपडे उन्हाला टाकते आणि परत मग थोडीफार मी कामं आवरणार आहे दिवसभरात. जसं मी तुम्हाला म्हटलं की आता जायचं आहे तर अगोदरच टेन्शन येतं आपल्याला, कारण सगळं आपल्यावरती असतं ना, त्यामुळे एकही विसरलं की मग आपल्याला म्हणणार सगळेजण की तू हे आणलं नाही, तू ते आणलं नाही, सुरू असतं त्यांचं. म्हणून अगोदरच मी सगळी तयारी करत आहे. तर सगळी भांडी ही धुवून मी टोपल्यात ठेवलेली आहेत आणि डब्बाही मी आता क्लीन करत आहे. डब्बा घासून घेतला मी अगोदर आणि स्वच्छ धुवून घेऊया. यावरती मी लिहून ठेवलेलं आहे, म्हणजे कशात काय अगोदर याच्यात चिंच ठेवलेली होती, मी चिंच लिहून ठेवलेली आहे, पण आता चिंच तितकी नाही आहे, मी सगळी चिंच छोट्या डब्यात काढून ठेवलेली आहे. तर वेगळंच काहीतरी टाकून ठेवणार आहे. तर टोपलं उचलून मी असंच खाली ठेवलेलं आहे, म्हणजे लगेच भांडी मी रॅकला लावत नाही आहे. आणि काही मिक्सरचे भांडे म्हणजे मिक्सरचं भांडं परत इकडं चॉपर वगैरे आहे ते मी नंतर क्लीन केलं. म्हणजे भांड्यामध्ये हे वस्तू मी मिक्स करत नाही, कारण फुटायची भीती असते. एकतर अगोदरच मी म्हणजे जसं याचं काम संपलं मी धुवून ठेवत असते, नाहीतरी नंतर सगळे भांडे झाल्यानंतर मी करत असते. तर सगळे भांडे मी घासून खाली ठेवलेले आहेत. झालेले भांड्याचं काम किचन मी स्वच्छ करून घेतली. आणि हे चॉपर आहे, मिक्सर आहे, सगळं मी कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी पुसलं आणि जागेत ठेवून दिलेलं आहे. आणि टोपण वगैरे जे मी घासा घेतलेलं होतं पिठाच्या डब्याचं तेही मी पुसून लावलेलं आहे. तर झालेली आहेत आजची ही पूर्ण कामं. आणि आता जे थोडीफार कामं एक्स्ट्राची होती, म्हणजे हे सगळी साफसफाईची कामं दररोज दररोज होत नाही आहेत, ती सगळी कामं आवरल्यानंतर म्हणजे किचनच्या कामापासून जे दररोजची कामं आहेत त्या कामापासून फ्री झाली की मग हे कामं मी करत असते. तर किचन काउंटच्या खालच्या कप्पा जे आहे इकडच्या साईडचा, म्हणजे वरचा कप्पा व्यवस्थित आहे, कारण घडीघडीला तिथलं मिक्सर वगैरे मी घेत असते. पण जे खाली डबे आहेत ना इथं, म्हणजे लोणचे वगैरे ठेवलेले आहेत मी, तर मात्र खूप धूळ पडलेली आहे, ते पण मी आज स्वच्छ करून घेतलं.